नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा या सूप सिरीजमध्ये आज घेऊन आले आहे मिक्स व्हेज सूप किंवा व्हेजिटेबल क्लिअर सूप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सूपला सुरुवात करण्याआधी आपण त्याचा स्टॉक तयार करून घेऊया आणि स्टॉकसाठी मी इथे कांद्याच्या पाकळ्या, बारीक चिरलेला कांदा, थोडासा गाजर, सिमला मिरची, मक्याच्या कणसाचे धागे आणि देठासहित कोथिंबीर घेतली आहे आणि हे सारं मी दोन लिटर पाण्यामध्ये घालून उकळून घेते. आता याला आपल्याला व्यवस्थितपणे उकळून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि हे उकळून अर्ध झालं की आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे गाळून घ्यायचं आहे. पाण्याचा इथे कलर बदललेला आहे, बघू शकता तुम्ही. पाण्याचा कलर चेंज झाला की समजायचं आपला हा स्टॉक तयार आहे. तर आता मी एका पॅनमध्ये एक टेबलस्पून बटर घेतले आणि त्याचसोबत एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मी एक इंच किसलेलं आलं, पंधरा ते वीस किसलेल्या लसूण पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर मिरचीची पेस्टसुद्धा इथे वापरू शकता. हे सारं व्यवस्थित फ्राय झालं की एक बारीक चिरलेला कांदा मी यामध्ये फ्राय करून घेते. कांदा व्यवस्थित फ्राय होत असतानाच आपण यामध्ये बाकीच्या भाज्यासुद्धा घालायच्या आहेत. आता मी यामध्ये घातली आहे पाव कप सिमला मिरची बारीक चिरलेली आणि याला सुद्धा मी कांद्यासोबत फ्राय करून घेते. आता आपण यामध्ये घालायचं आहे पाव कप गाजर, पाव कप फ्लॉवर आणि हे आपण पुन्हा फ्राय करून घेतोय. जेवढ्या भाज्या तुमच्या घरी अवेलेबल असतील त्या साऱ्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. बीन्स, मशरूम हे सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता यानंतर मी यामध्ये ॲड करते पाव कप चिरलेला कोबी आणि हे आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेतोय. भाज्या व्यवस्थित फ्राय झाल्या पाहिजेत. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते.
आणि हे सारं आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्या या भाज्या शिजलेल्या आहेत. तर आता मी त्यामध्ये अर्धा चमचा पांढरी मिरीपूड घातली आहे. हे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये स्टॉक घालायचा आहे आणि हे पुन्हा आपण मिक्स करून घेतोय. आता मी यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घेतली आहे. कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीसाठी मी दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि त्यामध्ये पाणी मिक्स करून ही स्लरी बनवून घेतलेली आहे. आता ही स्लरीसुद्धा आपण या सूपमध्ये ॲड करूया. सूपला छान उकळी आलेली आहे. वरून मी भरपूर चिरलेली बारीक कोथिंबीर घातली आहे. सोबतच मॅगी मॅजिक मसाल्याचं एक पॅकेट इथे मी घातलेलं आहे. यामध्ये चटपटीतपणा खूप छान येतो या सूपला. आणि हे मी मिक्स करून घेते. त्यानंतर मी इथे अर्धा लिंबू पिळून घेते. आणि आता मी यामध्ये उकडलेले स्वीटकॉर्न घालते. तुम्ही हवं तर हिरवे मटारसुद्धा घालू शकता. यामधील जर कुठलं साहित्य तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर ते तुम्ही स्किपसुद्धा करू शकताय. आणि हवं तर अर्धा चमचा इथे सोया सॉससुद्धा ॲड करू शकता. उकळी आल्यानंतर हे आपलं व्हेजिटेबल क्लिअर सूप गरमागरम पिण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा.